आपण पाहताय नमस्ते धाराशिव, बदलत्या धाराशिवचे आपले न्यूज चॅनल.
नमस्कार, मी संदीप कोकाटे, मतदारांचा कौल या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कळंब तालुक्यातील मौजे बोरगाव धनेश्वरी या गावामध्ये आज आपण आलेलो आहोत. तसं पाहिलं तर मागील लोकसभेला हे गाव किंवा त्याच्या अगोदर देखील हे गाव हे कायम शिवसेनेला कौल देणारं गाव राहिलेलं आहे. नेमकं विचार करतोय यावर्षी कोणाच्या बाजूनं कल आहे या गावकऱ्यांचा, खासदार म्हणून नेमकं तुमची पसंती कोणाला असणार आहे?
आमची सध्या खासदार म्हणून कोणालाच पसंत नाही, आमची फक्त एकच पसंती जरांगे.
म्हणजे मागच्या पंचवार्षिकला शिवसेनेला जास्त कौल दिला होता या गावाने, यावेळेस कसं आहे वातावरण?
यावेळेस जर बघितलं आपण तर 100% नक्कीच कुठल्याही पक्षाला आम्ही प्रोत्साहन देणार नाही किंवा कुठल्याही पक्षाच्या बाजूने नाही आहेत सध्या. सध्या आम्ही फक्त एक आणि एकच मराठा आरक्षण या मुद्द्यावरती ठाम आहोत आणि आम्ही जरांगे पाटील जी दिशा आम्हाला देतील त्यावरती आम्ही ठाम राहणार आणि त्यांच्या पाठीमागे आम्ही जाणार.
जरांगे सांगतील तीच
पसंती असणार आहे तुमची?
जरांगे पाटील म्हणतात ती.
कारण प्रत्येक पक्षानं आमच्याबरोबर गद्दारीच केलेली, बाकीचं काही घेणं देणं नाही. जरांगे पाटील सांगतील तेच आम्ही करणार आहोत. आणि दुसरी गोष्ट सांगायचं म्हणजे आमची आता मिटिंग होणार आहे, ज्या ठिकाणी आमची मिटिंग होऊन जे फायनल आमचा उमेदवार ठरेल त्या ठिकाणी हे सर्व गावकरी 100% प्लस देऊन मतदान करणार आहेत.
जरांगे पाटलांना दगडी उभा केला तर आम्ही जरांगे पाटलाला.
बाबा, खासदारकीच्या निवडणुका लागल्यात, कोणाच्या बाजूनं कौल आहे?
पाटील सांगन त्याच्या मागे जाणार.
पाटील सांगेल त्याच्या नको का उमेदवार?
नाही नाही, ते जर म्हणला निंबाळकर तरच तिकडे जाणार.
अच्छा, म्हणजे पाटील म्हणतील तिकडेच.
हो, नंतर हो, पाटलाचा विचार घेऊनच निंबाळकरला मत.
जरांगे पाटील.
कसं आहे गावचं वातावरण?
गावचं वातावरण एकंदरीत बघितलं तर सगळं मनोजदादाच्या पाठीमागच आहे सध्या तर.
तुमची पसंती कोणाला असणार?
आमची पसंती दादालाच असणार, मनोज दादाला पहिली.
जरांगे पाटील सांगतील हेच आम्ही ऐकणार, बाकीचं कोणाचं ऐकणार नाही.
तुमची पसंती कोणाला आहे दादा?
ओनली जरांगे पाटील. तेच म्हणजे
जरांगे पाटील साहेब.
कसं आहे गावचं वातावरण, कोणाला देणार पसंती खासदार म्हणून?
पसंती जरांगे पाटलालाच मिळणार.